सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात कमालीची घट झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला काय भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक चाळीस हजार सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक सव्वीस हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव. आवक तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.